चांगले कामं अपेक्षित आहे. आणि आज ह्या मंचावरनं मी माझा आपल्या शिवारामध्ये, आपल्या परिसरामध्ये कसं मुरवू शकतो, साठवू शकतो याच्यावर पहिले काम करायचं. मग भविष्य काळामध्ये इकडून तिकडून जे आपण पाणी आणतोय ते पण पाणी आपल्याला आपल्या तालुक्यामध्ये कसं पुरवता येईल याच्यावरही कामं होतील. पण याच्यासाठी आपण सर्व जे प्रमुख कार्यकर्ते आहात आपण आपल्या आपल्या गावामध्ये त्याच्यासाठी सक्रिय राहिले पाहिजेत. एखादं सभामंडप पुढे मागं झालं तर चालेल, पण दोन पाण्याच्या योजना आपल्याकडे, दोन बंधारे आपल्याकडे कसे जास्तीत जास्त होतील याच्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्नशील राहावं ही माझी आपल्या सर्वांना विनंती. पुनश्च.
निवडणुकीच्या काळात इतके विरोधक तुमच्या एक
मला वाटतं हा मंत्रिपदाचा विषय हा आमच्या पक्षामध्ये पार्लमेंटरी बोर्ड याचा निर्णय घेत असतं. आमचे वरिष्ठ जसा निर्णय घेतील त्याप्रमाणे होईल.
आम्ही आता जेवढे पत्रकार आहे ते तुमच्याशी संवाद साधताना एका नामदारासोबत संवाद साधत आहोत.
सध्यातरी आमदारासोबत संवाद साधतायत, भविष्याचा वरचे आमचे निर्णय घेतील.
Thank you.